लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्तालय हद्दीमध्ये पोलीस ठाणे निहाय आणि शहर गुन्हे शाखेच्या पथकांकडून अवैध धंदे, जुगार अड्ड्यांविरोधात धडक कारवाई केली जाते. सातपूर हद्दीमध्ये दोन जुगार मटके अड्ड्यांवर धाड टाकून ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसात जुगाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल झालेला असून मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अवैध धंदे, जुगार अड्ड्यांविरोधात धडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. त्यानुसार पोलीस ठाण्यांची पथके आणि शहर गुन्हे शाखांची पथके ही धडक कारवाई करतात. शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सातपूरच्या कोळीवाड्यात मटका जुगार अड्डा सुरू असल्याची खबर मिळालेली होती. त्यानुसार पथकानं कोळीवाड्यातील भेळभत्त्याच्या बिल्डिंगच्या आडोशाला सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी संशयित टाईम नावाचा मटका जुगार खेळताना मिळून आलेला आहे. पथकानं संशयित सुहास मच्छिंद्र महाले, राजेंद्र अशोक गांगुर्डे, मारुती लिंबाजी साबळे, मंगेश जगन्नाथ लाड, शरद कमलाकर पोटिंदे या जुगाऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. तसेच आठ हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सातपूर पोलिसांनी रतन वाईन शॉपजवळ असलेल्या बोळीतील जुगार अड्ड्यावर देखील छापा टाकलाय. या ठिकाणी संशयित कल्याण मटका मिलन डे, श्रीदेवी नाईट मिलन या नावाचा मटका जुगार खेळताना मिळून आलेले आहे. राम सदाशिव सोनूने, उत्तम पांडुरंग कांबडी, मरिंबा गोविंदा गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या तिघांकडून तीन हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.